बेदरकारपणे भरधाव वाहन चालवत ओव्हरटेक करण्याच्या प्रयत्नात चारचाकी वाहनानं एका शेतकऱ्याला जोराची धडक दिली. या अपघातात मडिलगे बुद्रुक इथले 62 वर्षांचे रघुनाथ मारुती लोकरे जागीच ठार झाले. याबाबत भुदरगड पोलिसात चालक तानाजी माने विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
भुदरगड तालुक्यातील मडिलगे बुद्रुकमधील 62 वर्षाचे शेतकरी रघुनाथ उर्फ बाळू मारुती लोकरे सायकलवरून शेताकडे निघाले होते. गारगोटी Kolhapur रस्त्यावर मडिलगे बसस्थानकाजवळ ते रस्ता पार करत होते. त्याचवेळी Kolhapur कडून गारगोटीकडे जाणाऱ्या एका भरधाव मारुती सुझुकी स्विफ्ट गाडीनं त्यांना धडक दिली. शेंडूर इथल्या तानाजी श्रीकांत माने बेदरकारपणे गाडी चालवत होते. गाडीनं धडक दिल्यानंतर रघुनाथ लोकरे 7 ते 8 फूट हवेत उडाले आणि रस्त्यावर आपटले. त्यामुळे त्यांच्या डोक्याला गंभीर इजा झाली. गारगोटीमधील उपजिल्हा रुग्णालयात त्यांना नेण्यात आलं, पण उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला. त्यानंतर भुदरगड पोलिसांनी चालक तानाजी मानेला अटक केली आहे.